थोरात चौक येथील नागनागिन महादेव मंदिरात राजू धातुंडे यांच्या शुभ हस्ते शिवपूजन. इचलकरंजी येथील पवित्र श्रावण महिन्यातील पाचवा सोमवार या दिवशी थोरात चौक येथील नागनागिन महादेव मंदिरात श्री राजू धातुंडे आणि त्यांचे मित्र उत्तम यांच्या हस्ते शिवपूजन करण्यात आले. यावेळी कुणाल मळगे पुजारी, माजी नगरसेवक उदय धातुंडे यांचे बंधू राजू धातुंडे यांचेकडून विधिवत पूजा करून घेतली. हातकणंगले तालुका प्रतिनिधी नितीन दबडे यांच्यासह सविस्तर वृत्तांत पहा.
दादा लागते दोघं.
दुधाचा अभिषेक आले. जरा एक दुर्गेश.
एक दोन मिनिटं, एक दोन मिनिट थांबा, दोन मिनिट. दोघा थांब की हा. हर शंभू नमो शंभू शिवशंकर शंभू, हे गिरिजापती भवानी शंकर शिवशंकर शंभू, श्री स्वामी समर्थ महाराज की जय. गुरुदेव हर हर महादेव रामकृष्ण विठ्ठल पांडुरंग. ओम नमः शिवाय, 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 ओम नमः शिवाय.
इकडं बघा.
ओम नमः शिवाय, ओम नमः शिवाय, ओम नमः शिवाय, ओम नमः शिवाय.
ओके.
दादा फोन केलं तुम्ही, तुम्ही गाडीत गेला. दादा फोन केलं, दादा दादा म्हणलं, अरे बाबा करे आहे म्हणला. आता पाणी घाला.
आता पाणी घालतोस.
आता पाणी घाला, पाणी घालता नाही काढा.
आईने बोलव आता.
ते दादांना पहिला बरं या सगळी आत्या मावशी आत्या.
हार बीर घालून.
बरं, हार थांब एक मिनिट.
त्यांनी काय करणार नाही.
बरं, दादा.
घेतो बरं.
नागावर घ्या.
खरं.
ठीक.